तर आज संध्याकाळी पावसाचे जे आगमन होणार आहे तो भाग आणि एकोणतीस एक दोन तारखेला काही भागामध्ये अवकाळीचा जोर वाढणार आहे, तर तो आपण मॉडेलच्या एका स्क्रीन व्ह्यूमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनी सविस्तर पाहून तुमच्या भागातील शेतकऱ्यांना तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर आजचा जो पाऊस आहे तो बुलढाण्यापासून तर जालन्यापर्यंत काही मोजक्या भागामध्ये होणार आहे आणि मालेगाव परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अकोला वगैरे परिसरात सुद्धा पावसाची शक्यता आहे. धाराशिव वगैरे भागात सुद्धा आज संध्याकाळी हलका किंवा मध्यम पावसाची शक्यता आहे. तर आता कोकण किनारपट्टी तसेच नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे ती एकोणतीस तारखेनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्याचा सुद्धा आपण आज व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस पडणार आहे, आज संध्याकाळी कुठे कुठे अवकाळी पावसाचा जोर आहे तो मध्यरात्री कुठे कुठे येणार आहे या संदर्भात जो आपण नेहमी लाईव्ह घेत असतो तो लाईव्ह आज साडेसहा किंवा सातच्या दरम्यान घेऊ. आणि आज संध्याकाळी जे पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आहे त्या संदर्भात आजचा हा व्ह्यू आहे. तर एकोणतीस तारखेला म्हणजे उद्यापासून कुठे कुठे पावसाचं आगमन होणार आहे ते सुद्धा भाग तुम्ही स्क्रीनच्या मदतीने पाहू शकता. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी माजलगाव वडवणी परिसरात हा पाऊस होणार आहे. जालना जिल्ह्यातील सुद्धा काही कारखाना वगैरे परिसरामध्ये हा पाऊस होऊ शकतो. रामनगर वगैरे भागामध्ये सुद्धा, देऊळगाव राजा पैठण परिसरात सुद्धा हलक्या सरी आहेत. नगर परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हा एकोणतीस तारखेचा पाऊस संध्याकाळी किंवा दुपारनंतर सक्रिय होणार आहे. तर तो पाऊस कुठे कुठे आणखीन ॲक्टिव्हिटी दाखवू शकतो या संदर्भात देखील आपण हा बनवत आहे. तर पुणे भागामध्ये सुद्धा जो काही पश्चिमेकडील परिसर असेल इथे पाऊस होणार आहे. शिरूर वगैरे परिसरात सुद्धा पावसाची शक्यता आहे. धुळे मालेगाव जो भाग आहे या भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे एकोणतीस तारखेला. आणि एक तारखेला सुद्धा नांदेड परिसरामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. धर्माबाद, के किनवट, हातगाव परिसरामध्ये सुद्धा ही कंडिशन व्यक्त होते. बीडच्या कडाष्टी परिसरामध्ये, शेवगाव, गेवराई परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे. नगर परिसरात सुद्धा एकोणतीस तारखेला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर माझा सुंबा जो भाग आहे, माझा सुंब्याच्या आसपासचा जो काही परिसर आहे इथे सुद्धा एक तारखेला दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. तर आणखीन काही महत्त्वाचे भाग आपण पाहणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगर सिल्लोड परिसरामध्ये एक तारखेला पुन्हा एकदा आगमन होते आणि जळगाव परिसरात सुद्धा दोन तारखेला आणि एक तारखेला पुन्हा त्याच तीव्रतेचं आगमन होते. बीड जिल्हा तालुका परिसर, माजलसुंबा परिसर, सोलापूर परिसरात सुद्धा एक दोन तारखेला आगमन होणार आहे. सोलापूरच्या काही ठिकाणी धाराशिव वगैरे परिसरात सुद्धा आगमन होणार आहे. ती तारीख आहे एक दुपारनंतर किंवा दिवस मावळता. पुणे परिसरात सुद्धा पावसाचं आगमन होणार आहे. ती तारीख आहे एक मार्च, ह्या तारखेला सुद्धा आगमन होणार आहे. लातूर जिल्ह्यासाठी आजची तारीख सुद्धा थोडी धोक्यादायक असणार आहे. लातूरच्या पश्चिम दक्ष उत्तरेकडील भागामध्ये लक्षात असू द्या, उत्तरेकडील भागामध्ये पाऊस येणार आहे. आणि हे जे भाग आहे ते आपण संध्याकाळी लाईव्हमध्ये सगळ्यांचे सुद्धा सांगणार आहोत, त्याच्यामुळे लाईव्हला तुम्ही हजर राहायचं आहे. तर बुलढाणा परिसरामध्ये एक तारखेला सुद्धा पावसाची शक्यता आहे. मात्र जो आता एक तारखेचा आणि एकोणतीस तारखेचा पाऊस आहे तो पश्चिम महाराष्ट्रातल्या नगर वगैरे परिसरामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या बीड जो असेल, आणखीन काही जो भाग आहे लातूर वगैरे परिसर, सोलापूर, दक्षिण सोलापूर, तसेच पुणे परिसर आणि धाराशिव वगैरे काही जे काही कळंब सोलापूर वगैरे भाग आहे, पंढरपूर एरिया, येथे सुद्धा हा पाऊस एक तारखेचा होण्याची शक्यता दाट आहे. तर दोन तारखेला सर्वाधिक वातावरण जास्त बनणार आहे. गारपिटीचा रडार असणारी तारीख ही पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये धाक वाढवणार आहे. तर विदर्भातले सर्व जिल्हे, विदर्भातले लक्षात असू द्या, विदर्भातले सगळे जिल्हे हा घेणार आहे. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्हा आणि जालना जिल्ह्याचा देऊळगावराजाकडील परिसर, लोणार परिसर, तसेच लोणारकडील चाळीस ते पंचेचाळीस किलो किलोमीटर अंतरावरील उत्तरेकडील भाग हा सुद्धा घेणार आहे. सिंदखेड राजा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली आणि त्याच कालखंडामध्ये बीड नगर परिसरसुद्धा ह्या कालखंडामध्ये आहे. नाशिकच्या शेतकऱ्यांना काळजी करणारी जी तारीख आहे ती म्हणजे एक दोन तीन. या नाशिकच्या पूर्वेकडील जो काही तालुके येत असतील निफाड वगैरे यांनी मात्र आता सतर्क राहायला राहू शकता असा आपला मेसेज त्यांना आहे. जळगावला गारपिटीची शक्यता ही एक आणि दोन तारखेला आहे. विशेष करून दोन तारखेच्या रडारवरती हा पाऊस असण्याचे चान्सेस जास्त आहे. पुण्याला पुन्हा एकदा हलका किंवा मध्यम पाऊस का होईना ही दोन तारखेला सुद्धा आहे. तर याच कालखंडामध्ये नांदेडचं सुद्धा टेन्शन खूपच वाढणार आहे. ती तारीख दोनची आहे. संध्याकाळच्या वेळेला हा पाऊस येण्याचे चान्सेस भरपूर आहेत. तर छत्रपती संभाजीनगर आणि जो काही फुलंब्री, भोकरदन आणखीन काही भाग आहेत बघा मित्रांनो, जाफराबाद परिसर, टेंभुर्णी परिसर, सोयगाव परिसर, तसेच मेहकर परिसर, आणखीन खामगाव परिसर, अंत्रज परिसर, मूर्तिजापूर परिसर, तेल्हारा परिसर, वाशिम हिंगोली परिसर, नांदेडच्या बऱ्याच भागामध्ये दोन तारखेला गारपिटीचा रडार आहे बंधूंनो. बीड जिल्ह्यातला पण शेतकऱ्यांना माजलगाव, कळाष्टी, जालना, घनसावंगी, अंबड, परतूर, मंठा याही भागातल्या तारखेसाठी दोन तारीख घातकी आहे आणि हा पाऊस विशेष करून विदर्भात अवकाळी रूप धारण करतोय. तर नगर जिल्हा सुद्धा या भागातील शेतकऱ्यांनी पाथर्डी परिसर, श्रीरामपूर परिसर, पैठण परिसर, वैजापूर परिसर, गंगापूर परिसर, सिल्लोड कन्नड परिसर, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार परिसरात सुद्धा दोन तारीख घातकी आहे. दोन तारीख राज्यामध्ये पुन्हा एकदा धोका घेऊन येणार आहे. आणि आज अठ्ठावीस तारखेला ज्या ज्या भागात जास्त करून गरमी वाढलेली असेल आणि अडीच तीनच्या सुमारास जास्त करून अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस फेब्रुवारीला जर वातावरण प्रचंड गरमीचं आणि तीन साडेतीनला जर ढगाळ वातावरण असेल तर त्याही भागातल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावं लागणार आहे. तर दोन तारखेचं चित्र हे रात्रीच्या वेळेला खूपच भयंकर वाटताना दिसत आहे. तर अमरावती प्रवे अमरावतीमध्ये प्रवेश साडेसात किंवा सात आठच्या दरम्यान होईल संध्याकाळी दोन तारखेला. म्हणजे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आता मी काही जिल्हे सांगतोय ते नोट करून घ्या. ह्या जिल्ह्यांना सर्वाधिक धोका आहे. पुणे जिल्हा दोन तारखेच्या रडारवरती कमी प्रमाणात आहे. नाशिक जिल्हासुद्धा दोन तारखेच्या रडारवरती कमी आहे. पण छत्रपती संभाजीनगर नगर परिसर, अहमदनगर परिसर, बीड जिल्हा जो काही जालन्याकडील भाग येत असेल तो, नांदेड, परभणी, परळी वैजनाथ, हिंगोली, वाशिम, किनवट परिसर, उमरखेड परिसर जो यवतमाळ वगैरे आहे, डिग्रस पुसद सुद्धा परिसर आहे, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया परिसर सुद्धा आहे. नागपूर, गोंदियाला मात्र संध्याकाळी अकरा बारा वाजतील पाऊस येण्यासाठी. जळगावच्या काही भागात गारपीटची शक्यता दाट आहे. जालना सुद्धा आणि बुलढाणा पुन्हा एकदा गारपीट रडारवरती दोनच तारखेला येत आहे.
तर आणखीन काही भाग वाढण्याची भीती पुन्हा व्यक्त करतोय. तर बीड जिल्ह्याचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे, नगरचा जो काही राहुरी राहता जो काही परिसर असेल, परत शिरूर वगैरे परिसर असेल, नगर पाथर्डी परिसर असेल, याही भागात तीन तारीख पुन्हा येते आहे. म्हणजे सकाळचे पहाटे तीन दोन वाजतील आणि तीन तारखेला जो भाग आहे तो उत्तरेकडील हा पट्टा सरकत येईल आणि कोकण किनारपट्टी जो मुंबई कोकण किनारपट्टी आहे नाशिकच्या पश्चिम भागात तीन तारखेला दुपारनंतर प्रवेश होणार आहे. नंतर हा पाऊस अमरावती नागपूर भागात किंवा दुपारनंतर गोंदिया वगैरे भागात चांगली भयानक गारपीट घेऊन येण्याची शक्यता दाट आहे. किनवट नांदेडला तीनही मार्च तारीखसुद्धा राहण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, आज मी हे फास्ट का सांगतोय, तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या भागात मी नावं दिली आहे त्यांनी फक्त सतर्क करायचे. चार तारखेला धुई येण्याचे चान्सेस जास्त आहेत, पण ही चार तारीखसुद्धा नगर गोंदिया परिसरात आहे. चार तारखेनंतर मात्र महाराष्ट्राचा जो धाक आहे धुई येऊन मोकळा होण्याची शक्यता तितकी दाट आहे. तर राज्यातलं वातावरण हे पाच तारखेनंतर पूर्णतः क्लिअर होईल. पुन्हा राज्यामध्ये मार्च महिन्यामध्ये पंधरा किंवा तेराच्या आसपास पावसाची शक्यता आहे. बंधूंनो, व्हिडिओच्या शेवटी हे सांगतो आहे, पण याचा जो डिटेल्स आहे तो पाच तारखेला आपण पूर्णपणे देऊया. तर आता थोडक्यामध्ये सांगतो सगळ्यांना की दोन तारीख राज्यामध्ये विदर्भासाठी, पूर्व विदर्भासाठी, मराठवाड्यासाठी, पूर्व विदर्भ पूर्व मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांसाठी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यांसाठी, छत्रपती संभाजीनगर वैजापूर परिसरासाठी, खानदेशामध्ये मालेगाव जळगाव तसेच नंदुरबार परिसरासाठी घातक आहे. आणि दोन तारखेचं विशेष लक्ष तुमच्याकडे राहू द्या. अठ्ठावीस तारखेसाठी मी सुरुवातीला सांगितलं आहे, आजच्या लाईव्हमध्ये सुद्धा सांगणार आहे. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद.